तर मित्रांनो, R T E admission दोन हजार चोवीस पंचवीसची आज लास्ट डेट आहे, म्हणजे आजपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता, कारण यानंतर अर्जाची डेट वाढणार आहे किंवा नाही वाढणार आहे याच्याबद्दलची अजूनपर्यंत साईटवर कुठेही अपडेट आलेली नाही आहे. जर कोणती अपडेट आली तर ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी म्हणजे पालकवर्गांनी अर्ज केलेले आहे, तर काही पालकांच्या कमेंट्स आहे की आम्हाला अर्ज डिलीट करायचा आहे किंवा आम्हाला अर्जामध्ये काही चेंजेस करायचे आहे, याबद्दलच्या भरपूर कमेंट्स आहेत. तर भरपूर पालकांना जे आहे ते याच्यामध्ये शंका येत आहे की नेमकं डिलीट होईल किंवा नाही, तर या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर आपण जो अर्ज होता तो ऑनलाईन ॲप्लिकेशनमधून अर्ज भरला होता. यामध्ये आपल्याला नवीन रजिस्ट्रेशनमध्ये तुम्हाला जी इन्फॉर्मेशन दिलेली आहे ते आपल्याला इथं पूर्ण फिल करायची आहे. District, last name, first name, middle name, त्यानंतर डिसेबिलिटी आहे का, डेट ऑफ बर्थ, तो कॅप्चा आणि जो तुमचा एक मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर टाकून आपल्याला इथे रजिस्ट्रेशन, तर आपलं जे रजिस्ट्रेशन आहे हे कंप्लीट होऊन जातो आणि आपल्या मोबाईल नंबरवर एक रजिस्ट्रेशन I D आणि एक पासवर्ड येऊन जातो. तर आपल्याला तो पासवर्डसुद्धा फर्स्ट टाईममध्ये चेंज करावा लागतो, म्हणजे आपल्याकडे एक रजिस्ट्रेशन नंबर आणि आपण सेट केलेला पासवर्ड हा असतो. हे रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला रजिस्टर लॉग इनचं ऑप्शन दिलेलं आहे, ॲप्लिकेशन नंबर आणि पासवर्ड टाकून तिथून आपल्याला लॉग इन करावं लागतं. तर कोणाचा अर्ज डिलीट होईल हे आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर बघा, फॉर्ममध्ये रजिस्ट्रेशन झालेलं आहे, स्टार्टिंगला फक्त रजिस्ट्रेशन केलेलं आहे, यामध्ये कोणताही बदल केलेला नाही आहे, कारण यामध्ये मराठीमध्ये सुद्धा नाव अजून टाईप करायचं आहे. फक्त रजिस्ट्रेशन केलेलं आहे जे आपण अगोदर बघितलेलं आहे, ज्यामध्ये नाव, डिस्ट्रिक्ट, कॅप्चर आणि मोबाईल नंबर टाकून. जर या रजिस्ट्रेशनमध्ये जर कोणती चूक झाली असेल, जसं की तुमचे नाव, डेट ऑफ बर्थ किंवा विद्यार्थ्याचे नाव, पालकाचे नाव, यामध्ये जर कोणता काही चेंजेस असेल किंवा काही चूक झाली असेल किंवा डेट ऑफ बर्थ चुकली असेल तर तुम्ही इथून अर्ज डिलीट करू शकता. बघा, इथे डिलीट ॲप्लिकेशनचं ऑप्शन दिलेलं आहे, हा अर्ज तुम्ही डिलीट करू शकता आणि परत अर्ज रजिस्ट्रेशनमध्ये जाऊन न्यू रजिस्ट्रेशनमधून तुम्ही अर्ज करू शकता. तर या प्रोसेसने तुम्ही अर्ज डिलीट करू शकता जर तुम्हाला अर्ज डिलीट करायचा असेल तर. परंतु जर तुम्ही पूर्ण फॉर्म सबमिट केला असेल तर तुम्ही अर्ज डिलीट करू शकत नाही आणि एकदा अर्ज भरल्यानंतर पुन्हासुद्धा अर्ज भरू शकणार नाही आहे तुम्ही. आता जे याचिका जा दाखल झालेली आहे कोर्टामध्ये, तर यानंतर जर काही अपडेट आली, यामध्ये जर चेंजेस झाला तर आपल्याला अर्ज करता येईल का, असे प्रश्न पालकांच्या मनामध्ये येणार आहे. तर याबद्दल आपण कस्टमर केअरसोबत व जे अधिकारी आहे यांच्यासोबत बोलून यावरती कोणता ना कोणता तोडगा काढू, परंतु आतापर्यंत यामध्ये कोणताही तोडगा नाही आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी फायनल सबमिट केलेला आहे आणि त्यांच्याकडे फॉर्मची प्रिंट आहे, इथे फॉर्म सबमिशनचं ऑप्शन दिलेलं आहे, इथे तुम्हाला क्लिक करा. इथे जर तुमचा फॉर्म पूर्ण सबमिट असेल तर तुम्ही अर्ज डिलीट करू शकत नाही आहे, परंतु तुमचा फॉर्म फायनल सबमिट करायचा बाकी आहे तुम्ही पहिली स्टेप, दुसरी स्टेप, तिसरी स्टेपपर्यंत जर फॉर्म भरलेला असेल आणि तुम्हाला जर इथे डिलीट अप्लिकेशनचं ऑप्शन येत असेल तरच तुम्ही डिलीट अप्लिकेशन करू शकता. जर फायनल सबमिट झाल्यानंतर डिलीट अप्लिकेशनचं ऑप्शन येत नाही आणि म्हणजे तुम्ही फायनल अप्लिकेशन म्हणजे जो फायनल फॉर्म सबमिट झाल्यानंतर तुम्ही अप्लिकेशन डिलीट करू शकणार नाही आहे आणि पुन्हासुद्धा अप्लिकेशन करणार नाही आहे. जर एकापेक्षा जास्त अर्ज असतील तर दोन्ही अर्ज तुमचे कॅन्सल होतील असे आपल्याला जी आरमध्ये सांगितलेलं आहे. तर बघा, आर टी कडून पालकांसाठी सूचना असं एक पत्र जाहीर करण्यात आलं होतं. यामध्ये सर्व जी माहिती आहे ही उपलब्ध करून देण्यात आली होती. आपण या अगोदरसुद्धा ही माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवर प्रसिद्ध केलेली आहे, म्हणजे यावरती आपण डिस्कशनसुद्धा केलेलं आहे. बघा, प्रवेश अर्ज करताना याबाबत चुकीची माहिती भरून पुन्हा प्रवेश घेतल्याचे आढळल्यास सदरील प्रवेश रद्द करण्यात येईल. म्हणजे जर या अगोदर तुम्ही जर फॅसिलिटी घेतली असेल आर टी ईची तर तुमचा अर्ज रद्द करण्यात येईल. तसेच पालकांनी एकच परिपूर्ण अर्ज भरावा, अनेक अर्ज भरू नये. अनेक अर्ज भरल्यास निदर्शनास आल्यास सदर अर्ज लॉटरीसाठी विचारात घेतले जाणार नाही. अशा पालकांचे अर्ज रद्द करण्यात येतील याची नोंद घ्यावी. म्हणजे फक्त एकच अर्ज करू शकतो, परत परत अर्ज करू शकत नाही आहे. तर अशा प्रकारे ही माहितीसुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आहे आणि ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केल्यानंतरही सुद्धा काही अपडेट आली आणि यामध्ये जर प्रायव्हेट स्कूल उपलब्ध करून देण्यात आल्या, जी याचिका दाखल झाली आहे त्यानंतर जर कोणती अपडेट आली आपल्या साईडनं म्हणजे पालकांच्या फेवरमध्ये जर कोणती अपडेट आली आणि जर तुम्हाला अर्ज करायचं काम पडलं तर आपण त्याबद्दलचा तोडगासुद्धा काढणार आहे. नेमकं तो अर्ज डिलीट आपण जे कस्टमर केअर आहे यांच्यासोबत बोलूनसुद्धा डिलीट करू आणि जो पुन्हा जो अर्ज आहे तुमचा तो भरू. परंतु सध्यापर्यंत यावरती कोणत्याही प्रकारचा तोडगा नाही आहे. म्हणून ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज भरायचे आहे त्यांनी भरू शकता. अर्ज कसा भरायचा याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून दिलेला आहे, तो बघून तुम्ही तुमचा अर्ज करू शकता. आणि ज्यांनी अर्ज केलेले आहे त्यांनी वेट करा, काही अपडेट आली तर आपण त्यावरती काय नवीन अपडेट येईल त्यावरती आपण तशा प्रकारे जो अर्ज आहे तो भरू. तर या संदर्भात जी पुढील अपडेट येईल, आठ तारखेला याचिकेचा रिझल्ट आहे, त्या अगोदर जर कोणती अपडेट आली तर तीसुद्धा तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि आर टीबद्दल संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा.